दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर यावर्षी महाराष्ट्रामध्ये तेराशे दहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत म्हणून सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांनी पुण्यात एकाच व्यासपीठावर हजेरी लावली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस उमेश कामत यांच्या पुढाकारातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, सुनेत्रा पवार, विधान परिषदेचे अध्यक्ष रामराजे नाईक निंबाळकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सदाभाऊ खोत, आरपीआय गवई गटाचे राजेंद्र गवई, रासपचे महादेव जानकर, शिवसंग्राम पक्षाचे विनायक मेटे आदी उपस्थित होते. यावेळी उमेश पाटील यांनी छत्तीसाव्या वाढदिवसानिमित्त छत्तीस कुटुंबियांना मदत केली. या सद्भावना यात्रेमागचा हेतू त्यांनी यावेळी उपस्थितांना सांगितला.
सगळे या व्यासपीठावरती ह्या ज्या महिला आमचे कार्यकर्ते ज्यावेळेस त्यांच्या कुटुंबामध्ये गेले त्यावेळेस अक्षरशः त्यांना दुसऱ्या वेळच्या जेवणाची भ्रांत भास राहील अशा परिस्थिती परिस्थिती पाहायला मिळाली. ते तिकिटाला इथपर्यंत येणार कसं, एसटीने येणार कसे, त्यांच्या अन्नाची नेण्याची व्यवस्था करणं आवश्यक होतं. नाहीतर दहा हजार रुपयाची आम्ही मदत करणार आणि त्यांचे येण्या जाण्यामध्ये दोन चार हजार रुपये खर्च होणार. त्यांना शंभर रुपये पन्नास रुपये सुद्धा महत्वाचे आहेत. आज त्यांच्या कुटुंबामध्ये कमावता कुणी नाहीये, जनावरांना चारा नाही, पाणी नाहीये, त्यांच्या घरामध्ये दोन वेळचं पाणी मिळण्याची परिस्थिती नाहीये, जेवणाची परिस्थिती त्याच्याहून बिकट आहे. प्रत्यक्ष घरात जाऊन बघा. माझी आपल्या समोर बसलेल्या सर्वांना विनंती आहे की या मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये या ज्या ठिकाणी आज महिन्यानंतर एकदा पाणी येतं, पुणेकरांनी देखील याचं आत्मचिंतन करण्याची गरज आहे. आपल्याला दोन वेळा पाणी आणि चोवीस तास पाणी उपलब्ध असतं. त्या लातूर जिल्ह्यामध्ये एक महिन्यानंतर पाणी येतं. अनेक त्या ठिकाणी आज दुष्काळाच्या परिस्थितीमुळे कितीतरी ठिकाणी असं आहे की महिलांना दहा दहा किलोमीटर डोक्यावर हंडे घेऊन पाणी आणायला जायला लागतं, ते पाणी पिण्यासाठी आणि स्वयंपाकासाठी. किती विदारक परिस्थिती आहे या महाराष्ट्रामध्ये. आम्ही राज्यकर्ते आहोत, सामाजिक कार्यकर्ते आहोत, आम्हा सगळ्यांना ह्या सगळ्या गोष्टीचं भान असलं पाहिजे. आणि हे आत्मचिंतन या बैठकीच्या निमित्तानं, हे आत्मचिंतन या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्हावं. आपण सगळेजण मिळून, पक्ष नाही, आम्ही राजकीय कार्यकर्ते म्हणून नाही, समाजातले अतिशय संवेदनशील घटक म्हणून या अडचणीत आलेल्या शेतकऱ्याच्या पाठीशी सगळे विरोध विसरून आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत हे दाखवण्यासाठी हा कार्यक्रम केलेला आहे.
सदाभाऊ खोत यांनी यावेळी बोलताना शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या. शेतकरी आणि नोकरदार यांच्यातला फरक तर मांडलाच, पण त्याचबरोबर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना दिलासा दिला.
जिथं शेतकऱ्याचा प्रश्न येईल, जिथं शेतकरी अन्याय होईल, तिथं सत्ता महत्वाची नाही तर गावगाड्यातला राबणारा माझा बाप महत्वाचा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही लढणार आहोत, लढत राहू आपण सगळे मिळून. कारण सगळ्यांचा ध्येय उद्देश एकच आहे की गावगाडा हा खऱ्या अर्थानं संपन्न झाला पाहिजे. आणि माय माऊली जी आमची म्हणत आलेली आहे, इडा पिडा टळून दे आणि बळीचं राज्य येऊन दे, माझ्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य फुलून दे.
यावेळी माजी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते अजित पवार यांनी उपस्थितांशी संवाद साधताना आत्महत्येसारख्या प्रश्नावर राजकारण सोडून सर्व पक्षांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं सांगितलं.
खरं तर ह्या शेतकऱ्यांच्या अवस्था ह्या प्रकारची होताच कामा नये. त्यांना पहिल्यांदा आत्महत्येपासून परावृत्त करण्याच्या करता जे जे काही करणं शक्य असेल ते राजकीय जोडे बाजूला ठेवून सर्वांनी मिळून या महाराष्ट्राच्या भल्याकरता आज शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, परंतु देशामध्ये सर्वात जास्त आत्महत्या असणारा राज्य कोणतं तर ते महाराष्ट्र राज्य आहे. हाही तुम्हाला मला सर्वांना आपल्याला तो कमीपणा आहे आणि हा जर आपल्याला त्या ठिकाणी बदलायचा असेल तर त्या शेतकरी वर्गाला आत्महत्येपासून परावृत्त करण्याच्या करता जी काही पावलं उचलली गेली पाहिजेत, मग त्याच्यामध्ये स्वामीनाथन आयोगाने ज्या शिफारशी केलेल्या आहेत, मगाशी महादेव जानकरांनी बोलत असताना सांगितलं की बाबा त्यावेळेसचा आयोग तर तुम्ही नेमला होता आणि वस्तुस्थिती खरी आहे. त्या क्षेत्रामध्ये स्वामीनाथनांचं खूप मोठं काम असल्यामुळं आदरणीय पवारसाहेब आणि युपीएच्या सगळ्या प्रमुखांनी स्वामीनाथन आयोग नेमला आणि त्या आयोगाने सांगितलेले की अशा पद्धतीनं किफायतशीर दर माझ्या शेतकऱ्याला मिळाला पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी झाली तरी देखील शेतकऱ्याला काही ना काही मदत त्याच्यातनं होईल आणि त्याच्यावर आज मोठ्या प्रमाणावर आत्महत्या करण्याची जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ती परिस्थिती पूर्णपणे त्या ठिकाणी दूर झालेले चित्र आपल्याला सगळ्यांना पाहावयास मिळेल.